तर काय झालं माहितीये का?
हो, काय झालं Arpita ग?
एका पोरापोरीचं नवीन अं, म्हणजे म्हणजे एका जोडप्याचं नवीन नवीन प्रेम होतं.
नवीन नवीन प्रेम होतं, बर.
नवीन नवीन प्रेम होतं आणि कसं होतं माहितीये का?
हा.
हराळीवानी नुसतं दाट दडप प्रेम.
म्हणजे हराळी दाट दडप प्रेम म्हणजे समज ती नवरी किंवा ती पोरगी पाणी प्यायला लागली तर पाण्यात पण तिला ती ही दिसत असेल तिचा बॉयफ्रेंड. हा,
ना तिचा बॉयफ्रेंड आणि मुलगा पाणी प्यायला की मग मग त्यात मुलगी दिसायची.
त्याला पण मुलगी दिसत असेल मग पाण्यात.
हम्म. मग असं झा
मग ते प्रेम म्हणायचं का काय म्हणायचं? असलं कसलं प्रेम, लय अति प्रेम झालं, बरोबर का?
आणि मग या प्रेमामुळं सासूबाईंना काय केलं, पोरीसाठी जावयाकडनं मागितला आयफोन.
हा. हा.
आणि लगीन झाल्यापासून काय त्या पोराला विचारून पण गेलं कोण.
एवढी किंमत कमी होती का ग?
होय ना, होती.
अनुभव घ्यावा लागतो, त्याशिवाय काय ग? बरोबर का?
होय, खरंय.
अनुभव नसल्यावर काहीच कामाचं नाही बघ.
पण आता आपल्याला दोन लेकरं झाली, तुम्हाला अजून अनुभव आला नाही का?
नाही अगं आला.
म्हणजे
आणखी एकदा अनुभव घ्यावा म्हणतोय. आणखी एकदा लग्न करायचं का मग?
बघा.
काय झालं आता?
बघा आता तर घ्या अनुभव. आमच्या माहेरची लय गुणाची ती तशी, आमच्या आई लय मा चांगली आहे माझी, माहिती का?